पाकिस्तानचा बुरखा जगासमोर फाडणारे जावलीचे सुपुत्र शहीद तुकाराम ओंबळे यांचं स्मारक त्यांच्या जन्मगावी म्हणजे केडांबे येथे उभारण्यासाठी गेली सोळा वर्ष लढा उभारला होता आणि आज त्या लढ्याला यश आलेलं आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी शहीद तुकाराम ओंबळेंच्या जन्मगावी जे स्मारक उभारलं जाणार आहे त्याकरता पहिल्या टप्प्यामध्ये पंधरा कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे.
महाराष्ट्र राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी अखेर शहीदांच्या बाबतीत दिलेला शब्द खरा केला आणि साडे पंधरा वर्षानंतर अशोक चक्र सन्मानित शहीद तुकाराम ओंबळे यांच्या स्मारकाला पंधरा कोटीचा भरघोस निधी आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी दिला आणि त्यासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील, अजित पवार साहेब असतील आणि सातारा जिल्ह्याचे खास करून जे पालकमंत्री आहेत आदरणीय शंभूराज देसाई साहेब यांनी यासाठी पाचच दिवसापूर्वी पंधरा कोटी निधी मिळावा म्हणून मुख्यमंत्री साहेबांना पत्र दिलेलं. तसेच स्थानिक लोकप्रतिनिधी शिवेंद्रराजे भोसले साहेब यांनी सुद्धा यासाठी पाठपुरावा केलेला. खऱ्या अर्थानं संपूर्ण सातारा जिल्हावासियांच्या वतीने आणि आमच्या केडंबे ग्रामस्थांच्या वतीने मी आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि खऱ्या अर्थानं पालकमंत्री शंभूराज देसाई साहेब, शिवेंद्रराजे भोसले साहेब आणि समस्त या प्रशासकीय यंत्रणेमध्ये काम करणाऱ्या अधिकाऱ्यांचे आणि महायुती सरकारचे मनापासून खूप खूप आभार मानतो.